स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड. नवी मुंबईतील पाणथळ जागांमध्ये मोठ्या प्रमाणात फ्लेमिंगो येत असतात. त्यामुळेच या शहराला फ्लेमिंगो सिटी हे नाव दिलंय. मात्र रोरो जेट्टीच्या ब्रिजमुळे या पाणथळ जागेत पाणी येण्याचा मार्ग बंद झाल्यानं या ठिकाणी फ्लेमिंगोची संख्या कमी झाली आहे. काही नालायक अधिकाऱ्यांमुळे हे घडत असल्याचा आरोप ऐरोलीचे आमदार Ganesh Naik यांनी केलाय.
फ्लेमिंगो सिटी ह्या ज्या पाठीमागच्या वॉटर बॉडीमध्ये म्हणजे जिथं पाणी साठते त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं फ्लेमिंगो यायचे, त्याच्या परिणामी ह्याला फ्लेमिंगो सिटी नाव दिलं गेलं. माझी विनंती तुम्हाला आहे की तुम्ही या ठिकाणी पूर्वी भरलेलं संपूर्ण ही वॉटर बॉडी हे चित्र तुमच्या सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर दाखवावं आणि त्याच्यानंतर आज जे चित्र आहे मुठभर म्हणजे त्याला दोन चार पाच टक्के फ्लेमिंगो इथं आहेत. हे कशामुळं घडले तर ही जेटी ज्याला बोटीमध्ये किंवा तराफ्यामध्ये आरपार अलिबागकडे ट्रक कार नेण्यासाठी तो जेटीचा निर्माण केला गेला. परंतु आज आज वस्तुस्थिती अशी आहे की अटल सेतूच्या माध्यमातून गोव्याकडे जाणारा रस्ता फार जवळ झाला. पुढे मागे उरणवरून अलिबागला त्या ठिकाणी ब्रिज बनणार आहे, म्हणजे या रोरो सर्व्हिसचं काही त्या ठिकाणी भविष्यकाळात महत्त्व राहणार नाही. आणि त्या रोरो सर्व्हिस करता जी रस्ता निर्माण केला जो डी पी एस हायस्कूलच्या जवळून, त्या ठिकाणी त्या रस्त्यामुळे या वॉटर बॉडीमध्ये येणारं पाणी थांबलं आणि ते पाणी थांबल्यामुळे, पाणी आटल्यामुळे या ठिकाणी फ्लेमिंगोचं येणं जाणं कमी झालं. ही बाब आमच्या इथल्या नगरसेविका नेत्रा शिर्के, जयंत हुद्दार या लोक दोन प्रमुख लोकांनी, नंतर मग एन आर आयमधील जे काही जागृत नागरिक आहेत, ज्यांना पर्यावरणाशी पडलेले आहे, ज्यांना मँग्रोव्हविषयी पडलेले आहे, ज्यांना फ्लेमिंगो पडले, त्या लोकांनी सुद्धा फार आक्रमक भूमिका घेतली आणि ते तर एन जी टीकडे गेले. सिडकोच्या अधिकाऱ्यांचं, काही अधिकारी, मी सिडकोमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट चांगले अधिकारी आहेत, महापालिकेत अधिकारी चांगले आहेत, फॉरेस्टमध्ये, पोलीसमध्ये, पण एक टक्का जे नालायक आहेत त्या नालायक लोकांच्या कामाची ही परिणती आहे. या ठिकाणी आता एन जी टीनं इथं बांधकाम म्हणजे एकूणच काही करू नये अशा प्रकारची महापालिकेला आणि सिडकोला तशा प्रकारचे ऑर्डरमध्ये मेन्शन केलेलं आहे. आता आज सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब, आपले ॲडिशनल चीफ इंजिनियर अरविंदजी शिंदे, फॉरेस्टचे अधिकारी आहेत, पोलीसचे अधिकारी आहेत, या सर्वांनी ही घटना बघितली नाही, तुम्ही डोळ्याने बघितलेलं आहे. मी त्यांना सांगितले हा बंधारा, या बंधाऱ्याचं जेसीबीद्वारे पोकळींद्वारे उत्खनन करा आणि इकडचं म्हणजे समुद्राकडचं खा पाणी या पॉन्ट येऊ द्या आणि कालांतराने नंतर त्या ठिकाणी पाईप टाकून ती त्याच्यावर व्यवस्थित रस्ता बनवा. हा परिसर पुन्हा फ्लेमिंगो सिटी हे बघण्याकरता लोकांना त्या पामबीच मार्गच्या तिथून गाड्या उभ्या करून लोकांना बघता आलं पाहिजे. आणि हे it's not political stunt. Political stunt करायचं असतं तर निवडणुकीच्या अगोदर आलो असतो आणि मी स्टंट केला असता, पण आता निवडणूक झालेली आहे. आता ही नवी मुंबईतल्या झालेल्या चुका दुरुस्त करण्याची वेळ आहे आणि त्याकरता आज गणेश नाईकांनी पहिलं पाऊल टाकलेलं आहे. आपल्या सर्वांनी आजवर जे सहकार्य केलं पर्यावरण सुधारण्याकरता, शहराची सेवा करण्याकरता, अशाच प्रकारची जागृत राहून विधानसभा, महापालिका आणि त्याच्यानंतर सुद्धा हे शहर आपलं आहे. हे शहर एकट्या कुणाचं नाही आहे, कुठल्या पक्षाचं नाही, कुठल्या जाती धर्माचं नाही. हे शहर, या शहरावर प्रेम करण्या सर्वांचं आहे आणि आपण आज सगळेजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आशा करतो की सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब आणि आपले महापालिका इंजिनियर शिंदे साहेब या दोघांच्याकडे जबाबदारी सोपवतो मी. आणि सदर पुन्हा सात आठ दिवसांनी परत मी इथं पाणी करायला येईन, त्यावेळेला इथे फुल पाणी भरलेलं असलं पाहिजे, फ्लेमिंगोसुद्धा मोठ्या प्रमाणात आले पाहिजे आणि आपण आपल्या सगळ्यांनासुद्धा मी आमंत्रण करेन.
Maharashtra News twenty फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.